ठाकरे आणि शिंदे साहेबांची भेट वाढली, त्या युती होण्याचे संकेत असं सांगितले जाते, काय सांगणार?
शेवटी एका विचाराचे आहोत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे, भगवा झेंडा हाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही. ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच होईल.
अयोध्यामध्ये राम मंदिर स्थापन झालेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरे आले असतात, काय प्रतिक्रिया आली असतात?
हे बाळासाहेबांचंही स्वप्न साकार झालेलं आहे आणि मला तरी असं वाटतं की बाळासाहेबांना याचा फार द्विगुणित आनंद झाला असता, कारण की बाळासाहेबांचा पहिल्यापासून प्रकार हाच विषय होता की राम मंदिर व्हावं. ते मोदीजींच्या सरकारमध्ये राम मंदिर पूर्ण होतं आहे, याचा आम्हालाही आनंद आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं याचा सगळ्या भारतीयवासियांना आनंद आहे.